तर नमस्कार मित्रांनो, मी आहे SandipAghav. तर मित्रांनो, आपण ही कंपनी जी सुरू केली आहे ती बरेच जण म्हणतात ती कशा संदर्भात आहे, तर ही थोडक्यात तुम्हाला सांगतो. तर हे आपलं पॉम्पलेट आहे. तर याच्यावरती तुम्ही बघू शकता, हे पूर्ण डिटेल लिहिली आहे, जे की प्युअर गावरान अंडे आहे, नंतर प्युअर गावरान पक्षी आहे, त्यानंतर मेडिसिन आहे, खाद्य आहे, इक्विपमेंट आहे आणि तूस खत वगैरे हे सगळ्या गोष्टी आहे. तर आपण ही जी कंपनी आहे ती प्युअर गावरान जे पक्षी असतात किंवा जे मेडिसिन वगैरे सर्व लागतात ते प्युअर गावरानसाठी, हे सगळं त्या ठिकाणी उपलब्ध आहे, एकाच जागेवर करण्याचं काम करतोय. त्यामुळे आपण लिहिलं आहे वन नेस्ट ऑल नीड्स, म्हणजे सगळं एकाच जागेवर भेटेल अशा हिशोबाने ही आपण कंपनी सुरू केली. हिचं टार्गेट खूप मोठं आहे. आपल्याला प्रत्येक गोष्ट महाराष्ट्रातील प्रत्येक जणाला पोहोचवायची या उद्देशाने ही कंपनी सुरू केली आहे. आणि याचा फायदा आपल्या प्रत्येक जे आपले फार्मर आहे किंवा शेतकरी आहेत त्यांना होईल या उद्देशाने आपण हे सुरू केलं आहे. आणि आपलं सुरू करायचं कारण एवढंच की आपण पोल्ट्री व्यवसायात काम करतोय आणि माहिती पण सांगतोय, त्या उद्देशाने आपण हे सगळं करतोय. त्याच्यामुळं ही जी कंपनी आहे ही सगळ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे. आणि जर कोणाला काही या गोष्टीबद्दल पाहिजे असेल, पक्षी, अंडे, मेडिसिन सगळं तुम्हाला काही जर लागत असेल तर मला कमेंट करू शकता किंवा DM करू शकता, काही अडचण नाही. सगळं आपण देण्याचं काम करणार आहे. प्युअर गावरांवरती पण काम करतोय आणि बाकी जर बाकीचे पक्षी अंडे पाहिजे असेल, बॉयलर, कावेरी, सोनाली, तरी पण आपण प्रोव्हाइड करू, काही अडचण नाही. फक्त मेसेज करा. धन्यवाद.